लागतं की काय की 2013ला National Commission for Scheduled Caste यांनी न्यायालयाचे जे निकाल येतात त्याच्यावरची टिप्पणी करताना एक अतिशय सुंदर वाक्यामध्ये त्याची टिप्पणी केलेली आहे. काय टिप्पणी केलेली आहे, मी एक 2 मिनिटामध्ये त्यांचं निरीक्षण नोंदवतो की higher judiciary seemed to have been drawn in perpetuity and across history from the very section of the society that were most infected with the age-old social prejudices. Caste bias might have influenced their decision in an environment of social struggle. The resultant bitterness is likely to influence in their judgment. म्हणजे ऐतिहासिकदृष्ट्या हे जे जातीच्या रोगानं ग्रस्त असलेली उच्चवर्गीय मंडळी जी आहे, या उच्चवर्गीय मंडळीचा या न्यायालयाच्या न्यायदान प्रक्रियेवर निश्चितच परिणाम होत असला पाहिजे, हे एक महत्त्वाचं कारण आहे. आणि दुसरं एक अत्यंत महत्त्वाच्या कारणाचा मी उल्लेख करतो की असं नाही, मग न्यायमूर्ती वैद्य साहेब म्हणाले की समजा महाराणी मांगाला शिकू नये म्हटलं का, तोही एक भाग आहे की एका समाजाने दुसऱ्या समाजाला शिक्षणाला वगैरे बंदी कुणी घातलेली नाही. पण सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे की जो मी मगाशी पुना पॅक्टच्या कॉलम नंबर 9मध्ये ज्याचा उल्लेख केला होता की मग सरकारनं काय करावं, सरकार काय करतं. तर मित्र, एक फक्त आपल्याला गोष्ट निदर्शनाला आणून देऊ इच्छितो, तो असा आहे की उदाहरणार्थ माननीय या ठिकाणी हरिदास साहेब बसलेले आहेत, आमची त्यांची मागे यावेळेला या विषयावर चर्चा झाली की आपल्या अनुसूचित जाती आणि जमातीच्या विकासासाठी जो बजेटमध्ये तरतुदी करायला पाहिजे त्या तरतुदी आपल्याला लोकसंख्येच्या प्रमाणात मिळाव्यात अशी तरतूद आहे की ज्याची जेवढी लोकसंख्या आहे, समजा अनुसूचित जाती 16% देशपातळीवर, तर 16% तरतूद केली पाहिजे. SC STची 8%, त्यांचा बजेटमधला वाटा हा 8% असावा अशी अपेक्षा आहे. परंतु आमचं हे मागासलेपण येतं कशातून, तर आपल्याला आश्चर्य वाटेल की अनुसूचित जातीच्या 24-25चं जे बजेट आलेलं आहे या वर्षीचं, चालू वर्षीचं, तर त्याच्यामध्ये 48.20 लाख कोटीचं एकूण बजेट आहे. किती? 48.20 लाख कोटीचं बजेट आहे. आणि त्याच्यासाठी SCच्या ज्याला डायरेक्ट बेनिफिटिंग स्कीम म्हणतात त्याच्यासाठी फक्त 16,195 कोटी रुपये तरतूद आहे. डायरेक्ट योजना. हे प्रमाण एकूण बजेटच्या जर विचार केला पर्सेंटेजमध्ये तर ते प्रमाण किती आहे? फक्त 3.2%. महाराष्ट्रात देशपातळीवरच्या अनुसूचित जातीच्या लोकसंख्येच्या विकासासाठी किती बजेट गव्हर्नमेंट राखून ठेवतं? फक्त 3.2% अमाऊंट हे राखून ठेवतं डायरेक्ट योजनासाठी. आणि STच्या प्रत्यक्ष लाभदायी योजनासाठी 41,730 कोटी रुपये देतं. ही तरतूद एकूण तरतुदीच्या फक्त 2.9% एवढी आहे. म्हणजे सरकारच्या तरतुदी ज्या आमच्या कल्याणाच्या तरतुदी आहेत त्या एका बाजूला त्यांच्याकडे लक्ष जाऊ नये म्हणून दुसरे प्रश्न आमच्यासमोर उभे करायचे. एका ठिकाणी महार वर्सेस मांग लावायचं, दुसरीकडे चकलियार वर्सेस अरुंतरियार लावायचं, कुठे वाल्मिकी वर्सेस मजेबी लावायचं, कारण आम्हाला हे आमचे खरे प्रश्न जे आहेत ते कळू द्यायचे नाहीत. आणि दुसरी गोष्ट, हे आहे तर झालं, यावर्षीचं बजेट आम्हाला 3% मिळालं. गेल्या वर्षीचं जे काही दिलं होतं त्याच्यातले जवळपास 17,111 कोटी तुमच्यावर खर्चच केले नाहीत. बजेटमध्ये तरतूद दाखवली, परंतु वर्षाच्या शेवटी तो आकडा तसाच राहिला आणि तीच गोष्ट STच्या बाबतीत देखील झाली असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून या बाबतीत सरकारची ही जी नीती आहे, या नीतीचं वर्णन मी जॉर्ज बर्नार्ड शॉ यांनी इंग्रज लोकांबद्दल बोलताना एक वाक्य बोललं होतं. काय म्हणाले होते जॉर्ज बर्नार्ड शॉ? इंग्रज लोक काय करतात, जेव्हा तो तुमच्याबरोबर लढाई करतो तेव्हा तो राष्ट्रवादाच्या तत्वाचा आधार घेतो आणि तो तुमच्याबरोबर लढाई करतो. इंग्रज जो जेव्हा तुम्हाला इंग्रज लुटतो तेव्हा तो व्यापारी तत्वाचा आधार घेतो आणि जेव्हा तो तुम्हाला गुलाम करतो तेव्हा तो साम्राज्याच्या तत्वाचा आधार घेतो.
आणि जेव्हा तो राजाला पाठिंबा देतो तेव्हा तो म्हणतो की ही राजनिष्ठा आहे. आणि जेव्हा तो राजाचा शिरच्छेद करू इच्छितो, शिरच्छेद करतो, तेव्हा तो म्हणतो लोकशाहीमध्ये असं करावंच लागतं, राजाचा बळी घ्यावाच लागतो. तर वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या प्रकारची स्ट्रॅटेजी वापरून या समाजाला गुमराह करणं आणि जो खऱ्या अर्थानं आंबेडकरी इंटलेक्च्युअल जो निर्माण झालेला आहे त्या आंबेडकरी इंटलेक्च्युअलला उभा राहू न देणं हे या वर्गीकरणाच्या याच्यातून साध्य होईल असं मला वाटतं. आणि या दृष्टीने की बघावं असं वाटतं. माननीय गवई साहेबांचं तर मला खूप आश्चर्य वाटलं की क्रिमी लेअर लावा म्हणतात. माझी एक नातेवाईक आहे, तिला गमतीनं फोन केला, ती त्यांची पण नातेवाईक आहे, अकोल्याची आहे ती, विदर्भातली. तर म्हणलं अजय ते आपलं गवई साहेब का म्हणता, ऐकलं का तू? ते म्हणे कोणत्या गवई? तर मी म्हणलं ते नाही का आपले साहेब, ते बाळकृष्णाचं ते साहेब आहे दिल्लीचा. म्हणलं हा तेच. तर काय म्हणतो? तर मी म्हणलं आता तुझ्या पोराला शिकू नाही देत म्हणतो. तर मी म्हणलं काऊन? ती म्हणे काऊन? तर ती म्हणे, मी म्हटलं आता तुझं एक पोरगा शिकला ना, दुसऱ्या पोराला कशाला शिकवायला पाहिजे, आणि याला क्रिमी लेअर म्हणतात. म्हणलं कायचं क्रिमी लेअर आहे म्हणे, तो त्याच्या चुलत बहिणीच्या अंगावरचं लुगडं बघ किती टिकलं आहेत म्हणावं त्याला. त्या आजीला असं म्हणायचं होतं की एका जनरेशनमधून जरी प्रगती झालेली असली तरी त्याच्या पाठीमागचा जो समाज आहे तर तो समाज अजूनही फारसा प्रगत झालेला नाही आहे. आणि म्हणून या राखीव जागाच्या संदर्भात हा जो खेळ चाललेला आहे, ह्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या केलेल्या आहेत त्या क्लुप्त्या आपल्यासारख्या सुशिक्षित बुद्धिवादी लोकांनी त्यांचा वेळीच डाव ओळखून त्या हाणून पाडल्या पाहिजेत आणि आपण ते कराल एवढीच मला अपेक्षा आहे. पुन्हा एक वार मला या ठिकाणी बोलावलं, सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि रजा घेतो.